घेतलीच परत ती गुंडी. हो, अवघड आहे बा. ब्राऊनला कितीही सांगा तुम्ही काय काही नाही ऐकतच नाही. तिला ओरडलं आणि काही केलं तरी. बघ बघ, ऐन टायमाला येतो हा. जा वर अजून. सारं करामती करते ही पोरगी आणि बोलणं खायला येते मध्ये. अवघड आहे ब्राऊन दोघापेक्षा आहे ना लय चला काही खेळायला ते. अजून उंट हो, उंट उंट होतो का? कसं खोड्या करते हा तिला. त्याच्याकडे जाईन आता. फटका खाशीन, जाऊ नको पाटील, जाऊ नका, जाऊ नका. भिंत भिंत मागं सरकन बाळा आपले. बस झालं, तिथं स्टॉप करा. हम्म. हम्म. हां, झालं, गेली हवा. बसा. चक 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 चक, त्या बघ, जा अजून वरती बाळा. अरे ती पण असंच करत होती तू पोटात असताना. सारे गुण आईचेच. त्या बघ, त्या बघ. होय, काय केलं जाऊन तिकडं? काय तीर मारलास? जा की जा, तिथं बसली ती. जा हळूहळू जा. हे बी <laughs> झालं आहे का? नुसतं धावपळ करायची. ट्रक तोडून टाकली आणि ह्या मोरक्याने.
बघ शिफ्टीची. महाराज बघा कसे बसलेत निवांत. मान दुकान बाळा, सरळ बघ, मान दुकान.
कपडा भोवतणी ना त्याची.
तो खाईन मार. माय लेकर एवढ्या मस्ती करतात ना. ते ते बघ, ते बघ, आता काय कर, ते बघ, ते बघ.
आता आता काय काय खरं नाही. हे येडं.
काय करतं ते त्यालाच माहित. ते बघ, ते बघ.
त्याचं त्यालाच माहीत. आता काल असंच केलं बाई बाबड्याने, तिकडून उडी मारली डायरेक्ट त्या नेटवर. गुन्हा सगळ्या आई बापाचेच घेतलेले.
काय होतं काय म्हणे. हे मारित होती ना उडी पोटात असताना. ब्रावणे इकडे खेळ, ये इकडे, चल फेकतो तिकडं. <laughs> ब्रेकच लागला नाही.